नमस्कार शेतकरी बांधवांनो, बघा आज ज्या बागेपर्यंत आपण आलोय त्या बागेची पूर्ण तुम्हाला मागच्या 2 ते 3 वर्षाची थोडक्यात माहिती देतो. आता तुम्हाला काय बघायला भेटते, काँग्रेस गवत दिसते, जे विदर्भामध्ये गांजर गवत म्हणते याला. तर हे याच्यामध्ये आपण मागच्या म्हणजे रोटा मारलेला नाही बागतानावर सोडल्यापासून किंवा कागरापाळी केलेली नाही आणि त्याच्यामुळे हे गवत इतकं उंच वाढलंय, याला इतकं बी आलंय. याच्यासाठी आपण आता रोटा मारून घेणार आहे, तो पण वरचेवर मारणार आहे. मी रोटा मारायला सांगत नाही, पण एक दोन इंचावर वरचेवर आपण मारून घेऊ. तर आता इथे आपल्याला ताण हा आपण या बागेचा मागच्या 2 वर्षाआधीचा तुम्हाला किस्सा सांगतो की हा बाग समजा एक 10 वर्षाचा 12 वर्षाचा बाग आहे, 10 ते 12 वर्षाचा बाग आहे आणि पहिले 2-3 वर्ष ठीक पीक झालं. त्याच्यानंतर ही डीप सॉईल आहे, जवळपास 6 ते 7 फूट डीप आहे, काळी आहे एकदम. त्यामुळे इथे काय होते, फुटायला ताण बसायला अडचण येते आणि ते अडचणीमुळे आपल्याला काय होते की ताण न बसल्यामुळं फुले येत नव्हते, बाग फुटत नव्हता, किरकोळ कडाकडे झाडं फुटत होते, 100 कॅरेट 200 कॅरेट 300 कॅरेट याच्यावर माल निघत नव्हता. तर आणि झाडं खूप उंच होऊन गेले होते. आता हे तुम्ही बघताय, आता सुद्धा हे चिटकल्यासारखे झाले, तरी अंतर मला वाटते 14 बाय 14 आहे. आपण शेतकऱ्यांकडून माहिती घेऊच नंतर. पण एक याच्यानंतर आपण काय केलं की 2 वर्षाच्या न्यूट्रिशनवर काम केलं. फक्त शेतकऱ्यांनी पण तेवढीच समजदारी दाखवली, फळं नसताना खर्च करणे आणि झाडाचं संगोपन करणे हे शेतकऱ्याकडून शिकण्यासारखं आहे. कारण फळ नसताना जर आपण त्याच्यावर खर्च करतोय, किडींची फवारणी घेतोय, कीटकनाशक मारतोय किंवा खत टाकतोय, तर हे डेड इन्व्हेस्टमेंट होते. म्हणजे दरवर्षी 40-50 हजार खर्च करायचा आणि उत्पन्न शून्य. तरीही शेतकऱ्यांनी ते केलं. आणि मागच्या वर्षी याला आपण एक 2 फूट 3 फूट अशी हाईट त्याची कमी केली होती, त्याच्यामुळे सूर्यप्रकाश जमिनीवर चांगला पडायला लागला. आणि यावर्षी आपण याला मार्चच्या 1 तारखेपासून तानावर सोडलं होतं आणि लकीली पाऊस लवकरच आला. ताण तसाही कमीच म्हणजे बसला होता बऱ्यापैकी, पण यावर्षी पाऊस लवकर आला आणि टप्प्याटप्प्यात येत गेला. त्यामुळं आज तुमच्यासमोर जे परिस्थिती आहे ते बघा, अशा प्रकारे एकदम 100% जास्त हा बाग फुटलेला आहे. पूर्ण पांढरं झाड दिसतंय आणि असे सर्व झाडं असेच आहे. आता हे सर्व झाडं असेच आहे बघा, आणि शेंड्यापर्यंत काही काही तर ते पानं कमी आणि फुलंच जास्त आहे. हे बघा या झाडामध्ये आता एक याला जे नवतीचं प्रमाण आहे ते खूप कमी आलंय जास्त फुलं आल्यामुळं. तो एक आपला म्हणजे असं चुकीचं म्हणता येईल की नवती कमी आली, पण याला झाडाच्या खोडामध्ये ताकद इतकी आहे की साठा भरपूर असल्यामुळं आपल्याला नवती कमी जरी आली तरी आपल्याला अडचण येणार नाही यावर्षी. हे बघा, वर शेंड्यापर्यंत आलेले आहे. आणि त्याच्या संगोपनासाठी जे आपण इथून पुढे स्प्रे घेणार आहे किंवा वॉटर सोल्युबल खत देणार आहे, बेसल डोस देणार आहे, तर त्यांनी ह्याची साईज आहे सगळे होऊन जाईल. आता शेतकरी बांधव आपल्यासोबत 3 वर्षापासून आहे. यांचे 2 बाग आहे, एक खालचा बाग आहे, छोटा बाग आहे, एक 7 वर्षाचा. त्याला मागच्या वर्षी त्याच्या मागच्या वर्षी 400 कॅरेट होते, मागच्या वर्षी 200 कॅरेट माल होता. ते पण झाडं खराब होत चालले होते, तर त्याला पण आपण यावर्षी कटिंग करून घेतली. यावर्षी त्याच्यामध्ये माल नाही लागला. पण आता हे जे तुम्ही झाडं बघताय, 400 झाडं आहेत. 400 झाडापैकी सर्वच्या सर्व झाडं सारखे फुटले, ते 10-15 झाडं कमी जास्त असतील. आणि आता असा फुटलेला ज्यांचा बाग असा फुटला आहे, अशा कंडिशनमध्ये आहे आणि असं गवत असेल तर त्यांनी एक 2 इंचावर रोटा, 2 इंच खोल रोटा घेऊन रोटा मारलेला चांगला आहे. तणनाशक शक्यतोवर अशी हाईट असेल खोडाची म्हणजे फुटव्यांची, तर तणनाशक पण घेऊ शकता हलक्या हाताने, पण शक्यतोवर तणनाशक टाळायचं, रोटा मारून घ्यायचा. आणि जर का पातळ असेल गवत, कमी असेल तर अजून एक 15 दिवस थांबा, हरकत नाही, काय बिघडत नाही. फक्त चलता आलं पाहिजे व्यवस्थित. जसं की याच्यामध्ये आपल्याला आता हे चुकाट्यामुळं चलता येणार नाही, रिक्स आहे पावसाची. पावसाळ्यात म्हणजे असं याच्यात मोकळ्या पावलाने चालणं सोपं नाही, त्यामुळे याच्यात आपल्याला रोटा मारून घ्यायचा आहे. हे बघा, हे असे वेल वगैरे खूप जास्त वाढतात. तर आता सांगायचं तात्पर्य काय आहे, या बागेमध्ये जर तुम्ही झाडाकडे लक्ष दिलं, म्हणजे झाडाच्या तब्येतीकडे लक्ष दिलं, फळाची अपेक्षा कमी करून किंवा अपेक्षा न ठेवता, तर तुम्हाला 100% हे यश मिळतं आणि फुलं मिळतेच. आता याच्यात तुम्ही म्हणाल की शेतकरी बांधवांकडे तेवढा पैसा नाही आहे आणि जर बाग फेल गेला तर वर्षभर त्यांनी खर्च कसं चालवायचा, तर त्यासाठी तर त्यांना दुसऱ्या पिकावर थोडं अवलंबून राहावं लागेल. संत्रा पीक असो किंवा कुठलंही फळबाग आहे, ही वर्षाआड फुटणे, 2 वर्षाआड फुटणे किंवा एक वेळेस सगळं उत्पन्न काढून देणे, अशा ह्या फळबागा असतात. त्यामुळं फळबागांना तुम्ही वेळ देणं गरजेचं आहे. त्यांनी जर वेळ घेतला, एखाद्या वर्ष नाही फुटलं तर त्याचा खर्च न थांबवता त्याचं संगोपन करून त्याला पुढच्या वर्षी परत नवीन ताकदीने तयार करणं हे गरजेचं आहे. असं केलं तरच तुम्ही फळबागेमध्ये जिवंत राहू शकता, नाहीतर मग जर पेशन्स नसेल तर फळबागा करूच नाही. फळबागा करायची असेल तर पेशन्स पाहिजे, धैर्य पाहिजे. आता असा आंबेबार पण याच्यामध्ये आहे, एखाद्या गाडीचा निघेल, पण मृगबार खूप चांगला लागलेला आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला असं दिसत नाहीये, पण इकडे वर जर आपण बघितलं तर वर चांगलं उमललेलं आहे. आता खालचा फुटवाच कमी आहे, त्याच्यामुळं फळ पण कमी आहे तिथे.
आणि ज्यांचे बाग नाही फुटले त्यांच्यासाठी, ज्यांचे बाग नवतीवर गेले फुटले नाही त्यांनी पण काळजी करू नका. इथून पुढं पुढच्या पावसामध्ये 10-20% फुटू शकते आणि जरी नाही फुटले तरी पुढचा आंबेबार आहे, त्याच्या पुढचा मृगबार आहे आपल्याजवळ. तर खर्च कमी करू नका आणि झाडाची काळजी घेणं बंद करू नका. आणि याच्यानंतर आता आपल्याला याला जो बेसल डोस टाकायचा आहे, तर बेसल डोस आपण काय जुलैच्या स्टार्टला टाकणार आहे, कारण आता जे 2-3 मोठाल्या पाऊस होईल त्यांनी खत लीच होऊ नये, खाली खोलवर जाऊ नये, म्हणजे जेणेकरून ते वरचं जे आपल्या मुळ्या आहे त्या मुळ्यांना आपल्याला ते खत मिळालं पाहिजे आणि ते खत पूर्णच्या पूर्ण लागू झालं पाहिजे. याच्यासाठी आपल्याला हे याच्यामध्ये टाकायचं आहे जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये. आता इथून पुढं आपण स्प्रे घेणार आहे याला डिफायर, एक कीटकनाशक थायमेथोक्झॉन. डिफायर हे कडू औषध आहे जो की आपल्याला ऑस्ट्रेलियन विविल पांढरा किडा दिसतोय, इथे आपल्याला जाणवला नाही अजून, पण बरंच बघितलं पण कुठं पान कुरतडलेलं जाणवलं नाही. बाकी तुम्हाला तो व्हिडिओ किडा दाखवलाच आहे मी व्हिडिओमध्ये. तर त्या किड्यांसाठी घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर एक बुरशीमुळं फळ गळू नये किंवा टेम्परेचरमुळे गळ होऊ नये त्यासाठी आपल्याला ऑर्थोसिलिसिक ॲसिड OSA हा स्प्रे घ्यायचा आहे OSAचा, आणि त्याच्यामध्ये एक बुरशीनाशक हलकंसं घेऊन टाकू. आणि आता खत टाकायला अवधी असल्यामुळे आपण याला रोटा मारून झाल्यावर ठिबक आपण परत आथरणार आणि ड्रिपनी याला ह्युमिक ॲसिड आणि 12-61चा डोस देणार, जेणेकरून याला बॅलन्स खत मिळून जाईल आणि फळं पोचण्याला सोपं राहील. आणि हे जे नवतीने गेले तर ही नवती जाड होऊन हिरवीगार तयार होईल, कारण ही नवती आपल्याला पुढच्या वर्षीसाठी, कारण यावर्षी ज्या ठिकाणी फळ लागलंय त्या ठिकाणी पुढच्या वर्षी फळ लागणार नाही, त्यामुळे आपल्याला पुढच्या वर्षीची तयारी पण आजपासूनच करायची. म्हणजे तुम्ही जे म्हणताय मला दरवेळेस विचारताय स्टोरेजसाठी काय करायचं, आता बाग फोडायसाठी काय करायचं, कोणता स्प्रे घेऊ, असं काही नाही राहत की कोणता स्प्रे घेऊ, हा स्प्रे घेतला म्हणजे जादू होऊन जाईल, असं जादू वगैरे काही होत नाही. तुमच्या झाडात तुम्हाला आधीच ताकद तयार करून ठेवावं लागते आणि ती ताकद तुम्हाला फुल काढण्यासाठी झाडाला मदत होते. अशा प्रकारे जर तुम्ही बागांची काळजी घेतली तर तुम्ही फेल होणारच नाही. एखाद्या वर्षी नियोजन हुकलं, यावर्षी आता बऱ्याच लोकांचं सगळ्या गोष्टी व्यवस्थित असून सुद्धा बागा नाही फुटले, त्याचं कारण फक्त आणि फक्त अवकाळी पाऊस, कारण लोकांना ताणच नाही बसले. ताण हेवी टेम्परेचरमुळे तुम्ही ताणावर सोडले बागा मेच्या सुरुवातला, आणि मेच्या सुरुवातला सोडल्यामुळे आणि मेच्या 10 तारखेला पाऊस आला, आणि तो पाऊस आला तर आला पण इतका थांबला की 20 दिवस कंटिन्यू थांबल्यामुळे तुम्हाला तो ताणच बसला नाही आणि तुमचा बाग फुटला नाही. तर तुमची काही चूक नाही त्याच्यात, शेतकऱ्यांची काही चूक नाही झाली, त्यांनी सगळ्या गोष्टी वेळेवर केल्या, सगळ्या बरोबर केल्या, पण निसर्गाने जर तिथे कोपायचं ठरवलं होतं तर तो कोपला आणि त्याचा तुम्हाला फटका बसला. बरं, आता त्या फटक्यातून सावरायचं कसं, तर आपल्याला पुढचा बार आहे किंवा एक वर्ष थांबण्याची तयारी आपली राहिली पाहिजे, तरच तुम्ही संत्रा बागेमध्ये टिकू शकाल. धन्यवाद.